बोला जय जोहार, जय आदिवासी. आवाज आवाज कसा पाहिजे? बोला जय जोहार, जय आदिवासी.
जय जवान, जय आदिवासी.
बिरसा मुंडा की
जय.
की टंट्या मामा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
जय. जय. विजय असो, विजय असो.
काय वडोशी आहे उनी आणि डोसा बाबा बी उना नाही. आणि मग डोसा बाबाला काय सांगशील? सांगशील ना? नाशिकनी दिव्या लिहून का ती ती वाय बारीक ती मुंबईला बी जा, दिल्लीला बी जा आणि टीव्ही वर बी दिस. सांगशील ना मग डोसे आहे डोसा बाबाला निरोप सांगशील ना? काय सांगशील ना? डोसाला सांग डोसी आमू आदिवासी, हे डोसाला सांग डोसी आमू आदिवासी, डोसाला सांग डोसी आमू आदिवासी, डोसाला सांग डोसी आमू आदिवासी. सतरंगी कमान इंद्रधनु, किंवा चांदण्या चमचम जणू. नको आता ना बाय डोकार फडकी नाही खरा ना? सगळं फडकी लेवा ना मग. सतरंगी कमान इंद्रधनु, फडकीवर चांदण्या चमचम जाणू. बशी बशी हा डोंगी डोंगी हा, बशी बशी हा डोंगी डोंगी हा. दादा टाळ्या तो वाजवा.
वाजवा वाजवा. या ठिकाणी रघुनाथ दादा भाऊसाहेब, ग्राम विस्तार अधिकारी, पंचायत समिती बागलाण यांचं आगमन झालेलं आहे.
नाचू
मी त्यांना विनंती करतो, त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे.
नाचू आता बोतलेसी आमू आदिवासी, ए नाचू आता बोतलेसी आमू आदिवासी, डोसाला सांग डोसी आमू आदिवासी, डोसाला सांग आमू आदिवासी. पहिल्या ना बाया तर नदीला बी जावं त्यांनी काय, आता ना तर बाया नदी बी विसरी गॅसनी काय करा ना बाये. चला ना आता आपल्या नदी बिदीला.
देख येऊन चला. दंग येडू नाळा बिळाच्या खोली देख येऊन चला. चला मग. लोधाला चाल नाही तर खोदाला चाल, लोधाला चाल नाही तर खोदाला चाल. बेसाना हर हर भुजाना हय हय, बेसाना हर हर भु हय. पप्पा सांगू मग आता?
सांग मग, काय करत?
सांगितलं मग आता. खाता भूमी पुशी आमू आदिवासी, ए खाता भूमी पुशी आमू आदिवासी, डोसाला सांगडोशी आमू आदिवासी, डोसाला सांगडोशी आमू आदिवासी. तुम्हाला आता काय सांगू, नदीला बी जाऊ ना. आता एखादा देव धरम करी येऊ चला. चालतात. शिर्डीला चाललंय तर काशीला चाल, शिर्डीला चाललंय तर काशीला चाल. होय, आता मात्र डवरा यरच कमी जाता बर का. करा ना. प्रत्येक गावनी पुढारी लोक असाला मग काय सांगू, ही ऐकशाल ना?
सांगू सांग.
ऐका मग. बाहेरला फोटो नको अनुशाल आपू आदिवासी, बाहेरला फोटो नको अनुशाल आपू आदिवासी, डोसाला आमू आदिवासी, डोसाला सांगडोशी आमू आदिवासी. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर तुम्ही यूट्यूब चॅनलला जाऊन दिव्यानी माले या नावाने सर्च करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, एकमेकांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
गायकवाड सतीश यांनी या उत्कृष्ट संभाषणबद्दल एकशे एक रुपये दिलेले आहेत दिव्याने. खूप खूप धन्यवाद. बाबा सूर्यवंशी यांना विनंती करतो, विस्तार अधिकारी पंचायत समिती बागलाण यांचा सन्मान या ठिकाणी मंडळाचे अध्यक्ष धनाजी चौरे यांनी करायचा आहे. बाबांना विनंती आहे व्यासपीठावर यायचं आहे. बाबांना विनंती आहे व्यासपीठावर यायचं आहे. आपल्या समोर सादर करते आहे दिव्यानी महाले.